नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे बॅक नेक बनवणार आहे, बॅक नेक डिझाईन बनवणार आहे. त्याच्यासाठी बघा मी गळा रुंदी 2 घेतली आहे आणि गळ्याची उंची जी आहे ती 8 इंचच आहे. मी असा अस्तरवरती हा गळा अगोदर आखून घेते. आपल्याला ब्लाऊज पीसच्या साडीच्या काठापासून ही डिझाईन बनवायची आहे. हे बघा असा आकार जो आहे तो मी असा आकार देऊन घेतला आहे गळ्याला. अगोदर मी असा अस्तरवरती आखून घेतलं, म्हणजे कॅनव्हास नाही लावणार आहे मी त्याला. मध्ये ते आपल्याला जे काठापासून डिझाईन बनवायचं आहे त्याच्यासाठीच मी कॅनव्हासचा यूज करणार आहे. आता आपण जे डिझाईन जे जसं आपण हे मार्क करून घेतलं आहे तसं कट करून घ्यायचं. हे बघा आपण आता हे आणि हे याचं दोन याचंच आपण हे डिझाईन बनवणार आहोत. आणि हे डिझाईन आपण जे साडीचा ब्लाऊज पीसला खालच्या साईडनं जो काठ असतो त्या काठपासून आपण ते डिझाईन बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी असं कॅनव्हास पेपर घेतला आहे. असं कॅनव्हास पेपरवरती ठेवून असं आपण जे हे आपलं जे अस्तरचा जो कपडा आहे तो पूर्ण असा आखून घ्यायचा आणि साईडनं जे आहे तर ते थोडंसं म्हणजे आपल्या शिलाईमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळं एक्स्ट्रा घ्यायचा अर्धा इंचाच्या वरती आपण असं तो कपडा कॅनव्हासवरच एक्स्ट्रा घ्यायचा. की जेणेकरून आपलं तो आपण जेव्हा आपण दुसऱ्या कपड्यावरती आपण आता हे ठेवून हे करणार आहोत तर त्याच्यामुळं आपल्याला शिवण्यामध्ये तो कपडा जास्त लागणार आहे. हे बघा असं वरती थोडंसं असं 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं, कारण आपलं शिवण्यामध्ये कपडा कमी जास्त लागतोच. आता हे जे आहे तर आता हे अस्तरवरती असं हे करून घ्यायचं, प्रेस करून घ्यायचं. आता जो काठ आहे तर मग ते आपल्याला व्यवस्थित मापामध्ये कट करून घ्यायचा, कारण की आपल्याला काठाला जॉईंट करावं लागणार आहे. आणि असा काठ जो आहे तो असा जॉईंट करून घ्यायचा. आता याच्यावरती ही डिझाईन बसते बघा व्यवस्थित. तर आता याला प्रेस करून असं चिटकून घ्यायचं. हे बघा मी असं प्रेस करून चिटकून घेतलं, त्याला पण अस्तर लावायचं आणि काठावरतीच कॅनव्हास चिटकायचा, अस्तरवरती नाही चिटकायचं, जेणेकरून की डिझाईन पण व्यवस्थित आणि छान फिनिशिंगमध्ये येतं. त्याच्यामुळं हे जे कॅनव्हास पेपर जो आहे तो काठावरती चिटकून घ्यायचा.
असं कट करून घ्यायचं. थोडंसं जिथं जिथं आपले असे कोणे असतात तर ते व्यवस्थित बाहेर निघण्यासाठी अशी कैचीना क्रॉस क्रॉस असं हे मारून घ्यायचं, कैची मारायची. आणि हे बघा, असं आता पलटून अस्तर मधल्या साईडनं असं अस्तर टाकून द्यायचं. आणि अस्तरचीच त्याला थोडीशी आपल्याला पायपिंग करायची जर असेल तर मग अस्तरचीच करायची, पण मी नाही करणार आहे. म्हणजे पूर्ण व्यवस्थित अस्तरमध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि वरतून एक अशी त्याला दाबटीप टाकायची. म्हणजे अशी टीप टाकल्यानंतर काय होतं, फिनिशिंग आपली एकदम व्यवस्थित फिनिशिंग येते. आणि साईडचा जो कपडा आहे तर अस्तरचा कपडा थोडासा मोठा घ्यायचा आणि मग असा अस्तरचाच कपडा असा वरती असा फोल्ड करून त्याला असं टीप मारून घ्यायची, जेणेकरून का आपलं मागच्या साईडनं जरी आपण आतल्या साईडनं ब्लाऊज बघितला तर फिनिशिंगमध्ये एकदम व्यवस्थित दिसला पाहिजे. आणि आता हा जो आहे तर हा ब्लाऊज पीसचा कपडा आहे, म्हणजे रेड कलरचा ब्लाऊज आहे तर मग त्याचाच कपडा आहे हा. आता याला पण तसंच करायचं आपल्याला की रेड कपड्यावरती मी अगोदर हे चिटकून घेतला कॅनव्हास पेपर आणि नंतर मग त्याला असं मी शिवून मध्ये अस्तरचा कपडा पण लावला. मग अस्तरच्या कपड्यानं असं मध्ये फोल्ड करून घ्यायचं, त्याच्यावरतून पण अशी दापटीप टाकायची एक. आणि साईडचा जो आतला जो कपडा आहे अस्तरचा तर तो थोडा एक्स्ट्रा घेऊन असा वरती फोल्ड करायचा की जेणेकरून म्हणजे आपलं आतल्या साईडनं पण एकदम व्यवस्थित फिनिशिंग दिसली पाहिजे. हे बघा, आता हे असा कपडा जे आपलं मधलं जे डिझाईन होतं ते डिझाईन याच्यावरती हे करून घ्यायचं, ठेवून घ्यायचं. आणि आपण जे कट केलेलं होतं मग आता त्याला पण असा आता हा गळा पण आपल्याला हे करून घ्यायचा आहे. तर त्याला असं सरकू नये म्हणून अशा पिना लावून घ्यायच्या, कारण की आपण अस्तरवरच कट केलेला आहे, मेन कपड्यावरती कट केलेलं नाही, त्याच्यामुळे ते सरकल्या पण नाही गेलं पाहिजे, त्याची पण काळजी घ्यायची. त्याच्यामुळेच अशा पिना लावायच्या. पिना लावल्यावर पण कपडा आपला कुठं व्यवस्थित येतो आहे का, कुठं झोळ पडतो आहे का ते पण लक्षात ठेवायचं. असं सगळ्या साईडनं आता अस्तर जॉईंट करून घ्यायचं. आता या पिना काढून ठेवायच्या. आता आपण ही गळा कट करून घ्यायचा, जे एक्स्ट्रा कपडा कुठं असेल तर तो पण कट करून घ्यायचा.
गळ्याचा पण एक्स्ट्रा कपडा असल्यानंतर ते कट करून टाकायचा. आता याला मी गोल्डन कपड्याची पायपिंग लावणार आहे, म्हणजे लेसचा नाही यूज करणार आहे. आपल्याकडं जे गोल्डन कपडा असतो तर मग त्या गोल्डन कपड्याची मी अशी पायपिंग बनवू लागले, किंवा तुम्ही लेस लावली तरी पण चालते, पण मला लेस नव्हती लावायची म्हणून मी गोल्डन अशी पायपिंग केली. त्याला पण ती पायपिंग पलाटण्यासाठी थोडीशी अशी क्रॉसमध्ये कैची मारायची, अशी थोडी क्रॉसमध्ये. मी पायपिंगचा पण व्हिडिओ बनवलेला आहे, एकदा तुम्ही माझ्या चॅनलवरती बघा कशी पायपिंग बनवायची, जे ज्या आपल्याकडून एकदम व्यवस्थित आणि छान अशी पायपिंग येते, एकसारखी पायपिंग येते आणि गोल येते, कुठंही आपली पलाटल्या जात नाही किंवा चपटी वगैरे येत नाही. ह्या पद्धतीनं जर का तुम्ही पायपिंग जर केली तर नुसतं आपल्याला आता हे मध्ये फोल्ड करायचं आणि वरतून टिप मारायची. अशी एकदम व्यवस्थित अशी छान पायपिंग येते. थोडा आपण खाली पानाचा आकार दिलेला आहे त्याला, म्हणजे गळा थोडासा असा पानगळा टाईप आहे, त्याच्यामुळे अशा क्रॉसमध्ये पट्ट्या काढून लावायच्या. जशी आपण पायपिंगला पट्ट्या काढतो तशाच पट्ट्या यूज केल्या मी याच्यामध्ये क्रॉसमध्येच. हे बघा आता आपली पायपिंग एकदम व्यवस्थित आणि एकसारखी पायपिंग झालेली आहे. आता जो आपला अस्तरचा कपडा आपण कट केलेला होता डिझाईनचा, तर त्याप्रमाणेच आपल्याला मध्ये लावायचा आहे, त्याच्यामुळे आपण तसा आखून घ्यायचा तो. आता हा पण बघा, जसं आपण ते अस्तरचा कपडा काढलेला होता त्याचप्रमाणे पूर्ण आखून घ्यायचं. आणि हे अगोदरच मी याच्यामध्ये जॉईंट करून घेणार आहे. अशी पिन लावून घ्यायची, कारण की ते पण सरकल्या नाही गेलं पाहिजे.
इथं पण अशी पिन लावायची म्हणजे बरोबर आपल्या डिझाईनचा मध्ये आणि आपला समज बाहेरून आपण कट केलेला गळ्याचा मध्ये पण एकदम व्यवस्थित आला पाहिजे. आणि आपण जसं ते आखलेलं आहे त्याच्यावरतून असं ठेवून पिन लावून घ्यायची अगोदर की सरकणार नाही बाबा डिझाईन आपलं ते म्हणून. आणि त्याच्यावरतून अशी टीप मारून घ्यायची. आणि सध्या ही डिझाईन म्हणजे मी जवळपास ह्याच डिझाईनमधले ब्लाऊज जे आहे 9 ते 10 हे डिझाईन मी बनवलेलं आहे. कारण प्रत्येक कस्टमर आलं की हे डिझाईन बघितलं की म्हणतात आम्हाला पण असं डिझाईन बनवा. आणि धागे वगैरे कुठं असले तर ते लगेच कट करून घ्यायचे. आता खालची पाठीची पट्टी जी आहे ना ती पण लगेच जॉईंट करून घ्यायची. जो काट उरलेला होता ना तो काट मी खालच्या साईडने यूज केला. म्हणजे आपलं डिझाईन बनवून थोडासा उरलेला होता तर मग मी त्याला असं खालच्या साईडनं असं जॉईंट करून घेतलं. तोच असा फोल्ड करून मध्ये घेतला म्हणजे मधल्या साईडनं पण. हे बघा आपलं एकदम व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये वरतून पण एक अशी दापटीप टाकून घ्यायची म्हणजे व्यवस्थित अशी फिनिशिंग येते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.